तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस चाललंय आंबेघर नागोठणा थेट सोमनाथ, गुजरात, द्वारका आणि नागेश्वर दोन ज्योतिर्लिंग करायचा प्लान आहे. वाजलेत रात्रीचे साडेआठ. तर बघूया आता आम्ही नारळ फोडत आहोत.
जातो नको उडव.
सचिन दादा, माली, समीर बडे उद्घाटन आलेले आहेत, निलेश बडे, युवराज शेठ, मंगेश दादा पण आहेत तिथे रेडी, मिसेस पाटील, वहिनीस आमच्या यांचा पुढाकार जास्त होता, बारीक दिदी, निधिताई, आमचे आई बाबा तिकडे आहेत. आमची गाडी रेडी आहे. चला. दहा वाजून रात्रीचे वीस मिनिटं झाले आहेत. कामोठ्याला पोहोचलेलो आहे. दोन तास झालेत घरात निघून. बारा वाजून चाळीस मिनिटं पोहोचले वसईच्या खारीवर. चार तास झालं प्रवास चालू करून. तर वाजले सकाळचे चार वाजून वीस मिनिटं. गुजरातमध्ये आमची एंट्री झाली आहे. मोजून नऊ तास लागलं गुजरातला यायला. तर अजून कोण झोपलीत ना, चालू आहे. लय बेकार, एकदम एकदम बेकार रोड आहे, बेकार कंडिशन. चाय पिला जस्ट गुजरातच्या एंट्रीमध्ये. नऊ तास झाल्यात गावातून निघून, आंबेघर गावात ना. सध्या पोहोचलोय गुजरातमध्ये. जस्ट सात आठ किलोमीटर आल्यानंतर सीएनजी भेटलेली आहे. लकी आहे आमची सीएनजी नेमकी संपलेली आणि टायमावर सीएनजी भेटलेली आहे. गुजरातमध्ये आल्यानंतर पहिला सीएनजी लागलेला आहे. महाराष्ट्रातनं आपल्या निघापर्यंत घोडबंदर निघाल्यानंतर मध्ये कुठं सीएनजी नव्हती, पण बरा झाला. तर निलेश, काय सांगशील या गुजरातच्या प्रवासाबद्दल? आतापर्यंत आपण कुठं आलोय आणि काय तुम्ही माहिती सांगाल?
पण सांगायचं बोललं तर घरातून आपण साडेआठ वाजता निघालो, वाशीला आपण दोन तासात पोहोचलो आणि तिथून घोडबंदर रोड पासून ते इथे वापीला येईपर्यंत एवढा रस्ता खराब की आतापर्यंत आमचे आठ तास गेले. एकदम बेकार अवस्था. आता गुजरातमध्ये एंटर केल्यापासून जरा रस्ते चांगले लागलेत, पण महाराष्ट्राचे रस्ते म्हणजे एकदम दयनीय अवस्था.
अंकलेश्वरला येऊन सीएनजीचा माझा हे खराब झालेला तर टाकला, दोन तास गेले त्याच्यामध्ये. सध्या अंकलेश्वरमध्ये निघताव. वाजलं दहा वाजून तेरा मिनिटं. तर रामराम मंडळी, दुपारचे वाजलेत मोजून बारा वाजून तेहतीस मिनिटं. पोहोचलोय साडेचारशे किलोमीटर दूर आहे फक्त somnath jyotirlinga. आम्ही गुजरातच्या या नॅशनल गुजरातच्या स्टेट हायवेवर आहे. एकदम स्टेट हायवे चांगला आहे. महाराष्ट्र संपल्यावर थोडासा गुजरातचा रोड पण लई बेकार होता, एकदम आपल्यासारखाच, महाराष्ट्रासारखाच. आमच्या रायगडच्या national highway N H sixty six सारखीच कंडिशन होती इथं पण. बट पुढे आल्यावर दिवस झाला त्याच्यामुळे रोड जरा चांगला झाला आणि आता जरा टॉप अँड टॉप गाडी चाललेली आहे बऱ्यापैकी. आणि सी एन जी प्रत्येक टायमा टायमाला आम्हाला सी एन जी भरा भेटत आहे, एकदम बरं आहे. आणि आता फक्त साडेचारशे किलोमीटर somnath jyotirlinga बाकी. तर बघूया आता जेवायला थांबलोय एका हॉटेलमध्ये, गुजराती पंजाबी थाली ऑर्डर केले आणि आता इथून जेवून रात्री नऊ दहा अकरापर्यंत कधी पोचता बघू अंदाजे. तर हा हॉटेल, या हॉटेलला थांबलोय. गाड्यांचा पूर्ण वाटोळा झाला आहे, नुसता चिखोल, कारण का रातभर नुसते चिखलात गाड्या फिरत होत्या. सर्वांची बॅटरी डाऊन झाली आहे, सर्वांची बॅटरी डाऊन झाली आहे, कोणाला झोप भेटली नाही, रातभर जागे आहेत, डोलं चुरचूर करतात. सोळा तास कंटिन्यू प्रवास, झेंडे काढताना बच्चे मंडळी. सचिन दादा, पंजाबी थाली अशी आहे.
पनीर पनीरचे मालक किंग पंजाबी थाली. आणि व्हिडिओ यूट्यूबचे व्हिडिओ करतात त्यांना चार्जिंगच्या जवळ बसायला लागतं कधी पण. चार्जिंगच्या जवळ बसलोय, गाडीवर पण लक्ष, माझी थाली. तर जेवण एकदम खरोखर जबरदस्त होता. सध्या गुजरातच्या स्टेट हायवे चाललाय आपला, अडीचशे किलोमीटर बाकी. वाजलत संध्याकाळचे चार वाजून चाळीस मिनिटं. वीस तास कंटिन्यू ड्रायव्हिंग चालू आहे आमची. चार वाजून पन्नास मिनिटं आलोय कोल्ड ड्रिंक्स मोमा भाई छुपा कृपा गोगा भाई भोमा भाई असं गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे. आणि तिथे आलेलो आपण कोल्ड्रिंक्स घ्यायला, बघू. आणि अशा गाड्या लागल्या आहेत पार्किंगमध्ये. हा हॉटेल आहे आणि इकडं लय भारी शेत आहेत. इकडे गाई आहेत ना, गाई हायवेला अशाच फिरतात, त्या साईडला आहेत. लय लय तुफान गायींचा. इव्हिनिंग स्नॅक्स खाऊया. आणि अवतार बघा, अवतार हिंदी फिल्म कसं वाटतंय?
एक मस्त हायवे, एक number, top and top.
state highway, पाणी पोटात हालत नाही. असा ढेपला शिस्त एकदम जबरदस्त. आणि दही पूर्णपणे अटॅक केलेला आता या ढेपल्यावर.
काय नाव काय याचा? ढेपला.
ढेपला ढेप. तर अशा प्रकारे संध्याकाळचा नाश्ता झालेला आहे. ॲव्हरेज एकदम, एवढी काय टेस्ट नव्हती. ढेपला जरा बरा होता, ढेपल्याची चटणी चांगली होती बस. सहा वाजून चोवीस मिनिटं सध्या राजकोटमध्येच आहे. आता आमचे बाकी आहेत फक्त एकशे ऐंशी किलोमीटर, तीन आवर चौदा मिनिटं बाकी. शेवटचे शंभर किलोमीटर आहेत आणि चांगला रोड लागला एकदम सुसाट, टॉप अँड टॉप चालले गाडी. शंभर किलोमीटर बाकी आहेत. SOMNATH TEMPLE
Top and top.
एकदम टॉप अँड टॉप रोड, नवीन झिरो मीटर रोड आहे. आणि तुम्ही लोक बघू शकता इथे लाखो लोक चालत जातात रात्रीची.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि आम्ही लास्ट पंधरा एक किलोमीटर लोकांना बघतो चालताना.
अरे
हे कंटिन्यू लोक कोण ना कोण चालत आहेत.
पंधरा नाही, कमीत कमी पंचवीस किलोमीटर पासून बघतोय.
पंचवीस एक किलोमीटर लोक चालत आहेत, चालत आहेत, चालत आहेत. आता आम्ही गाडी थांबवून त्यांना विचारला, दादा कुठं चाललं? तर बोलतो सोमनाथ. तर एवढी श्रद्धा आहे लोकांची. अजून इथून वीस किलोमीटर बाकी आहे.
नाही
Finally destination arrived, only two kilometres.
Left साईडला जरा ना.
दहा चाळीस झालं रात्रीचं. आता आम्ही रूम घेतलेला आहे, हॉटेल सोमनाथ सागा. पस्तीसशेमध्ये रील झालेली आहे. मोठी रूम आहे एकदम. रूम दाखवत आहे. चौदा पंधरा माणसं आपले आरामात राहतात हॉटेलवर. दादा सनी शेठ, एवढा मोठा हॉल आहे एकदम जबरदस्त, शानदार, जिंदाबाद. तुफान गर्दी हॉटेलमध्ये आलेलो आहे, एकदम तुफान गर्दी हॉटेलमध्ये. बघा फुकण्या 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 तिकडे आपली माणसं बसलेत.
धुरी आणि लय भारी आयटम आला. थाली आहे दीडशे रुपये, फक्त दीडशे रुपये थाली आहे.
अनलिमिटेड.
मराठी बिग बॉस सीझन नऊ रात्री बारा वाजता बिग बॉसच्या घरात सर्वांची झोपायची तयारी. बिग बॉस बिग बॉस के घर में सुबह सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं सर्व चालले सोमनाथ दर्शनाला. जय सोमनाथ, जय सोमनाथ. दिवस दुसरा, सकाळ सकाळी वाजलेत पावणे सात. साडेपाच पासून आमचा अंघोळ धावाचा कार्यक्रम चालू होता आणि आता अंघोळ सर्व झालेले. आता आम्ही पावणे सातला इथून आता सोमनाथ मंदिरात चाललेलो आहे. तिथं किती लाईन आहे, कारण का रात्रभर लई लोक चालत येणार होती, त्याच्यामुळे त्यांना बघून भारी वाटलं एकदम. आज श्रावणी सोमवार असल्यामुळे तर गर्दी गर्दी असणारच. दोन ते तीन तास लाईनीची अपेक्षा आहे आम्हाला, बघू. सहा वाजून पंचावन्न मिनिटं मंदिरात जायला निघाले. पार्किंग जाऊ गाडी करून सकाळ सकाळच्या एकदम. प्रभार पाटण गेट, हर हर महादेव. पार्किंगला आलेलो आहे. ओ, हे बघ टू व्हीलर पार्किंग इथं. कार एसी पन्नास रुपये, टीट पन्नास. पार्किंग लावलेलं आहे, लय गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आहे. पार्किंग पूर्ण भरलेली आहे. तर पार्किंग पूर्ण भरल्यामुळे आम्ही पुढं पुढं पार्किंग करत आलेलो. आता मोबाईल ठेवून आम्ही लावतो लाईनीला. किती तास लागतात बघूया. सात वाजले. तर मोजून एक तास लागला लाईनीमध्ये. एकदम सिस्टमॅटिक लाईन आहे आतमध्ये. मोबाईल बिबाईल तुम्ही तिथं घेऊन या डायरेक्ट आल्यानंतर. आणि समोरच काउंटर आहे, फ्रीमध्ये तुम्ही काउंटरवर मोबाईल ठेवू शकता, असा काय टेन्शन नाही. अं, गाडीची चावी पण आतमध्ये अलाउड नाही, ती पण त्या काउंटरवर ठेवू शकता. आणि आम्हाला एक तास लागला आणि मस्त आता खाली येऊन फोटो बिटो काढतो आणि आता निघू त्रिवेणी संगम बघायला. जय सोमनाथ. जस्ट आमची आता फोटोग्राफी झाली इथं. इथून मंदिराचा असा एक्झिट होता, इथून बाहेर पडतात लोक, त्या साईडच्या आतमध्ये येतात, तिथे लॉकर रूम आहेत. आणि बाहेर आल्यानंतर आपण असा खाली येऊन इथून चांगले फोटो येतात. जय सोमनाथ.
जय सोमनाथ, जय सोमनाथ, जय सोमनाथ.
हा,
हर हर महादेव. आमचं दर्शन मस्त छान झालं एकदम पंधरा मिनिटात. महिलांची लाईन तर पंधरा मिनिटात झाली, पुरुषांना एक तास लागला. आणि इथली का मॅनेजमेंट पण खूप छान आहे, कचरा नाही, धक्काबुक्की नाही अजिबात. गाड्यांची पार्किंग सोय पण मस्त आहे. फक्त मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू काही घेऊन देत नाहीत. हातात स्मार्ट वॉच पण चालत नाही.
आता इथून चाललो आम्ही त्रिवेणी संगम बघायला. गाडीने जायचा काय चालायचा प्लॅन चालला, अजून कन्फ्युजन आहे. तर चालत चालत आम्ही आलो आहे त्रिवेणी संगमावर. पार्किंगपासून फक्त सात आठ मिनटं चालत आलेलो आहे. तर अशा प्रकारे हिरण कपिला सरस्वती नदीचा हा संगम आहे. हा इथं घाट पण बनवला आहे बऱ्यापैकी.
हाय गाईज, सोमनाथ मंदिराचं आता दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहे त्रिवेणी संगम बघण्यासाठी. परंतु त्रिवेणी संगमची नावं कशी आहेत, एक आहे हिरण, दुसरी आहे सरस्वती आणि कपिला. हे तिघांचा इथं संगम झाला आहे, तुम्हाला दिसत असेल. पण त्याच्याच बाजूला जर बघितला तर एक समुद्र आहे मोठा, आणि तो पूर्ण समुद्राचं पाणी तुम्हाला माहीत असेल, हा खारा पाणी असतो. आणि ह्या त्रिवेणी संगममध्ये तीन नद्यांचं एकत्र झाला आणि पाणी आम्ही इथं जे जस्ट चेक केला ना, तर पूर्ण पाणी गोरा आहे. म्हणजे विचार करा, एवढ्या मोठ्या समुद्राचा पाणी तिथं खारा आहे बाजूलाच, आणि इथं येऊन जर तो गोरा होत असेल म्हणजे काहीतरी अवतार आहे इथे.
त्रिवेणी संगम तिथं बघून आलो आपण, आलो समोरच ब्रेकफास्ट करायला. आमच्या त्या हॉटेलच्या जवळच आहे, त्याच्या पाठचीच बिल्डिंग आहे. तर हा असा हॉटेल आहे, सोमनाथ लायन्स म्हणून आहे. आणि आपला हॉटेल सागर ह्याच्या पाठीमागची बिल्डिंग. आमच्याच लोकांनी भरला आहे. सुबह दहा वाजून चाळीस मिनिटं बिग बॉसच्या घरात दिले जेवणाची ऑर्डर. तर छोले भटुरेचा आयटम आहे. म- मसाला डोसा होता, एवढा खास नव्हता. सँडविचमध्ये नुसतं चीज टाकलेला. आम्ही सांगितलं ते भाजीसारखा, पण तो भाजीसारखा झाला नाही, त्यामुळे त्यामुळे गडबड झालेली आहे. अं, खिचडी भात पण ठीक आहे. सो छोलेपुरी चांगली रूम आहे. Somnath taxi fare car available यांच्याकडे आणि रूम मस्त होती, बिग बॉस सारखे सेम सेम. पूर्ण फॅमिलीसाठी एक नंबर. Thank you. आता नेक्स्ट पॅकिंग चालू आहे. आता थेट चलो द्वारका. राधे राधे, जय श्री कृष्ण.